नमस्कार, आपण पाहताय kokanshahi चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आम्ही निष्ठावंत म्हणून आजही ठाकरे घराण्यासोबत. निष्ठा आणि श्रद्धा कोकणवासियांच्या हातात. विनायक राऊत. राणे केसरकर एकत्र आल्यानं कोकणात विकासाची गंगा. नारायण राणे रेकॉर्ड ब्रेक मताधिक्य घेऊन निवडून येतील, विशाल परब यांची प्रतिक्रिया. दीपक केसरकर आणि आमच्यात तात्विक वाद होता. विकासाच्या मुद्द्यावरून आम्ही आज एकत्र आलो आहोत. त्याचा फायदा जिल्ह्याच्या आणि कोकणाच्या विकासासाठी होणार आहे, असं मत केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी व्यक्त केलं. कोकणावर येणारं संकट प्राणपणानं परतवून लावण्यासाठी शिवसेनेला विजयी करा, असं उद्धव ठाकरे यांनी रत्नागिरी येथे काल झालेल्या सभेत म्हटलं. सामंत कुटुंबियांशी माझे चांगले संबंध आहेत. मी एकटा नाही, उदय म्हणजे माझा विश्वास आहे. त्यामुळे रत्नागिरीत मला जास्तीत जास्त मताधिक्य मिळेल, असा विश्वास नारायण राणे यांनी व्यक्त केला. उद्धव ठाकरे कोकणात काही द्यायला आले नाहीत तर आग लावायला आलेत. आताच्या खासदारांना रत्नागिरी sindhudurgमधले तालुके किती हे माहीत नाहीत, फक्त पेटी वाजवता येते, अशी टीका नारायण राणे यांनी केली. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.